Bye bye.
Bye bye.
तू कुठे चालली? बाय. तुझी बॅग दाखव ना, सईची बॅग. बापरे, एवढी मस्त सईची बॅग घेतली, वॉटर बॅग. डबा घेतला आणि जा. बाय बाळा, बाय. फ्लँकिस, फ्लँकिस. आणि जय जय बाप्पाच्या पाया पडले तू? श्री स्वामी समर्थ. Very good. ओ बापरे, ओ बापरे. सांडू सांडले का? जाऊ दे. Bye bye. Bye. हे भेटले का तुला शाळेमध्ये आज? तू खाल्लं का? काय भेटलं सई? काय आहे ते? भात. आणि अभ्यास काय केला? अभ्यास केला का? अभ्यास केला का? लापसी, लापशी. सईला डब्यामध्ये लापशी भेटली, छान मस्त. कशी आहे का? औषध पेली का ग तू? कसं पेलं औषध असं? <laughs> चला, नको मला, नको. कपडे धुण्याचं काम चालू आहे आपलं. हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सई आता शाळेतून आली आहे आणि सई मस्त शाळेत जाते बघितलं व्हिडिओमध्ये. तर आता माझे कपडे वॉश वगैरे झाले, कुकरच्या शिट्टीचा आवाज येतोय. तर आज फक्त डबा केला आणि आज आमच्यासाठी मस्तपैकी करते डाळ पकोडे, म्हणजे मस्तपैकी एक रेसिपी करते. तर नक्की बघा आणि एक शॉर्टही टाकला, तोही बघा. तर मस्त मुगाची आणि तुरीची डाळ मस्त कुकरला शिजण्यासाठी टाकून दिली आहे. इकडे सगळं काही इथं कणिक मळलं गेलंय. काय बाळा? हा, इकडे आपल्या डाळीची तयारी झालेली आहे आणि आपलं किचन एकदम साफ झाला होता. आपण कुकरने सगळं काय करून टाकलं, सगळा किचन खराब करून टाकलाय सई आपला. तुला आज शाळेतून काय शिकवलं होतं? हा, रडायचं नाही. ओके. आणि आज पण आम्ही मस्तपैकी नागलीचे पापड केले. हे बघा, आज पण छान मस्त कलर आलेला आहे. आज पण आपल्या पापडला सुरेख कलर आलाय. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आज काय दिवसभर काय काय करते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. हा.
डाळही शिजली गेली आणि कढईमध्ये मी तेल टाकून आहे ना हिरवी मिरची, थोडेसे जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो हे सगळं काही आता फ्राय करून घेतलं आहे. आणि याला थोडंसं फ्राय केल्यानंतर आपली डाळ ही मस्त शिजली गेली होती आणि त्यामध्ये ॲड केली चवेपुरता मीठ. आणि आपल्याला जेवढी डाळ पकडायची आहे ना, म्हणजे जेवढी डाळ हवी ना तेवढं पाणी टाकलं आणि मस्त मिडियम गॅसवर पुन्हा होऊन दिली. आणि हे बघा, आपण हे जे कणिक मळलं होतं ना, तर गव्हाचं पीठ मळलेलं होतं, त्यामध्ये थोडे जिरे टाकून आणि थोडंसं मीठ टाकून तर अशा प्रकारे ना शंकरपाळ्या टाईप सगळं काही कापून घेतलं. तर तुम्ही थोडेसे उभे मोठे काप केले तरीही चालतील. आणि हे सगळे आपण त्या डाळीमध्ये ॲड करायचे आणि पुन्हा ते 10 मिनटं मस्त मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. असे खूप छान मस्त आपले डाळ पकोडे तयार होतात. काही पातोडे म्हणतात, भरपूर असे नावं आहे या रेसिपीला. आणि हे बघा, आणि वरतून आहे ना मस्त वरतून साजूक तूप टाकायचं. तर खरंच खूप छान आणि मस्त असे माझे डाळ पातोड्या तयार झाले होत्या. खरंच मला तो खूप जास्त आवडतात. तर या तुम्हीही खायला.
थांब. खूप छान झाली मस्त आपली डाळबट्टी तयार. तुम्हालाही बघून तोंडाला पाणी सुटले असेल ना? या सगळेजण मस्त खायला. काय म्हणती ग? काय बडबड चालू आहे ग तुझी? हा, येड्यावानी करती सई, येड्यावानी. चला, आम्ही आता मस्तपैकी जेवण करतो आणि त्यानंतर माझं सिन्नरला थोडंसं काम आहे, बँकेमध्ये जायचं आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, आता मी जेवण करते आणि खूप छान आपली दाळबट्टी झाली आहे, मस्त झाली आहे. येताना मस्त पावडे घेऊन आले आम्ही आणि छान मस्त मम्मीनी आज भांड्याचं उद्घाटन केलं का? काय भाजी? वांग्याची भाजी दिसतीये का? कर ग हे हलकं.
सगळं वांग केलं यामध्ये मस्तपैकी भांड्यामध्ये. बिर्याणीच्या भांड्यामध्ये वांग्याची भाजी केली का मम्मी तू?
हो.
हां.
याच्यात मटण पण खूप छान होतं. आम्ही तर मटण नाही करत, पण आज वांग्याची भाजी केली आहे आणि पहिल्यांदा भांड्याचा वापर केला आहे.
भांड्याला तू म्हटलीच होती मम्मी, मी भांडं आणल्यानंतर वांग्याचीच भाजी करणार आहे.
हो, मला वांग्याचीच भाजी भांड्यातली खायची होती, त्याच्यामुळे.
भारी दिसते ग पण लई तरी मस्त मस्त.
लय भारी झाली. बरं बस. आणि वांग्याच्या भाजी संग साधा भात एक नंबर.
आणि
आणि माझ्या आवडीचं आहे वांग आणि भात,
वांग्याच्या भाजीचा लय भारी वास येतोय. पोटभर जेवा मग.
त्याच्यामुळे मी आज स्पेशल या भांड्यामध्ये फक्त पहिल्यांदा वांग्याची भाजी केलेली आहे आणि ती पण मला भाताबरोबर खायची आहे. तुम्ही पण भाताबरोबर वांग्याची भाजी खाऊन बघा, खूप भारी लागते.
पोळी नाही खायची का?
मला तुम्हाला रेसिपी पण दाखवायची होती, पण प्रियांका तिच्या घरी होती आणि तिचं काहीतरी काम होतं बँकेत, त्याच्यामुळे ती आता लेट आली होती, त्याच्यामुळे मला तुम्हाला रेसिपी शेअर नाही करता आली.
नेक्स्ट टाइम यामध्ये बिर्याणी केली का मग आपण रेसिपी शेअर करू.
मला एक दिवशी
आण रे एक. चला आता मम्मीकडे आली आहे, आता ते जेवायला बसले. ते माझी वाट बघत होते, पण मी मस्तपैकी तर त्याला डाळबट्टी नाही म्हणत, काय म्हणते मम्मी, डाळ पातोडा म्हणतात. तर ते खाऊन आली आहे, भूक नाही पण गरमागरम पावडा खाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा.
चहा आणि पाऊस चालू आहे.
हा ना, पाऊस येतोय बाहेर.
हो घ्या ना, थोडा आवरा काय होत. ओ घ्या, थोडाच आहे, बरोबर आहे, तुम्हाला कमी दिला.
झाले का फोटो सिलेक्ट?
नाही ना, खूपच आहे.
घ्या हो मामी, पाऊस बाहेर पडतोय मस्त.
अगं बाई, मी इतके चहा पिऊन आले घरून, मग लगेच चहा पिऊ का?
पण बाहेर पाऊस आणि आतमध्ये चहा पिणं भारी आहे.
हो बिस्किट देऊ का त्याच्यात?
नको गं बाई बिस्किट.
ओ घ्या ना, अहो लय छान लागत आहे.
ए नको मला बिस्किट, नको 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 बाई, मला चहा पिऊ दे.
मस्त बाहेर पाऊस पडतोय. दुपारी मस्त झोपली होती, तर सईचे पप्पाच येणार आहे घ्यायला, नंतर थांबली मी आणि मस्तपैकी पाऊस पडतोय आतमध्ये. आता चहा घेती, याच्यापेक्षा जास्त सुख काय, तर चहा घेऊ. लय छान झालंय ग दही, मलाई सारखं झालं एकदम भारी. त्यांच्या दुधाचं असं दही दूध भारी, म्हणजे दूध तूप भारी होतं आहे ना.
भारी होतं.
कधी लावलं होतं तू?
काल लावलं होतं.
आंबट झालं का पण ते आता?
आंबा आंबट झाला असेल, बाहेर होतं ना रात्री.
डब्यात दिलं मम्मीनी. मम्मीने घरी मस्त दही लावलेलं होतं, आता माझ्यासाठी दिले कारण मला दही फार आवडतं.
ते भांड आण ना बाई, दही लावायचं मम्मीला म्हणा.
कोणतं हो? हा ना, तिला आणावं लागेल, त्याला सांगितलं तर ना.
मातीचं भांड. हो, याच्यात डायरेक्ट फोडणी द्यायची का?
काय झालं? डायरेक्ट फोडणी द्यायची. एक नंबर भाजी होती.
ए छान आहे ना.
आज वांग्याची भाजी केली होती, पण त्याची चवच खूप भारी लागली.
एच
मी पण म्हणजे भरपूर महिना 2 महिने झाले भांड आणलेलं होतं, मग वापरलेलं नव्हतं, कसं लागतं काय लागते, पण आज डेअरिंग केली, पण भाजी खूप भारी झाली आहे. आता रोजची भाजी माझी याच्यातच राहील.
ए भाजी दिसतीच नाही. ए भाजी छानच दिसतीये, छानच दिसतीये भाजी.
मामी आले ना,
मामी आल्या आहे, त्यानंतर भाजी कशी केली आहे दाखव मला.
ए भाजी खरंच सुंदर केली बरं का ताई तुम्ही.
आणि खूप भारी, आणि वांगे इतके भारी शिजले, मला वाटत नव्हतं एवढं पटकन शिजल.
म्हणजे याच्यात शिजवलं का डायरेक्ट?
हा नाही नाही, शिट्टी बिट्टी काहीच नाही.
कुकरमध्ये शिट्टी नाही दिली का?
डायरेक्ट याच्यात फोडणी दिली वांग्याला. अरे वा,
मग शिजले भारी हो.
आपल्या पातेल्यात जसं करतो तशीच कृती केली.
मला वाटलं कुकरमध्ये शिट्टी दिली
अरे ना, आम्हाला पण तेच वाटलं, कुकरमध्ये शिट्टी दिली.
नाही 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 नाही, डायरेक्ट फोडणी वगैरे, वांगे भरून वगैरे डायरेक्ट परतून आणि मग आपला कूट वगैरे टाकून डायरेक्ट याच्यात.
ए भारीच आहे ताई ते.
आणि याचे हे झाकण बारीक गॅस असंच ठेवून दिलं आणि इतकं भारी का तरी सुद्धा त्याची गेली नाही वांगे.
हा खरंच नाही गेली अजूनपर्यंत तरी भाजीला खाऊन तरी अजून
आणि इतकं पटकन वांग शिजलं. मग या बा
आपण पातेल्यात करतो ना, तर पातेल्यात शिजवलं तरी जाती कधी कधी.
भाजीला. हो जातीच ना मग.
खूप भारी लागलं पण वांग्याची भाजी याच्यातली. मी आता मसाले भात पण करणार आहे उसळ टाकून.
वास का गं, मी जेव्हा धुतलं तेव्हा वास आला असेल भांड्याचा,
लय भारी वास आहे. नाही, मी ते 2 दिवस पाण्यात ठेवलं होतं भरून आणि मग आज वापरलं.
पण भारी वास येतो मातीच्या भांड्यात.
छान.
तर सईचे पप्पाही आले आणि आम्ही लगेच निघालो, कारण बघा वातावरण पावसाचं झालं होतं. पण मार्केटमध्ये थोडंसं आहे ना खरेदी करायची होती, त्यासाठी आम्ही पुन्हा एका शॉपमध्ये गेलो, त्यानंतर घरी गेले.
सई इकडे ना, सई डोळे मीठ, ए डोळे मीठ ना, आणि हात पुढं कर. सरप्राईज, अजून एक सरप्राईज, अजून एक, अजून एक. डोळे मीठ कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, कर ना सई बाळा, हात डोळे बंद कर, हात पुढं कर. सरप्राईज, सरप्राईज. ओ बाप रे, एवढं सगळं एका पोराला. तुमच्या पप्पांनी पण काय घेतलं?
तर चला, आता मस्त घरी आली आहे आणि आता स्वयंपाकाला लागली आहे. तर छान मस्त मम्मीने मस्त असं घरी बनवलेलं दही दिलेले. आता छान मस्त दह्याची कढी करते, तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. आणि एकदम छान असं मस्तपैकी घरगुती दही एकदम छान तयार झालेले. हे बघा, मस्त अशा एवढ्या सगळ्या दह्याची मस्त मी कढी करणार आणि हे मला खायला ठेवणार.
तर घरी यायला ना थोडाफार उशीरच झाला, कारण मार्केटमध्ये एक दोन कामं होती, ती करायची होती. आणि ते झाल्यानंतर पुन्हा मी घरी आले. घरी आल्यानंतर आहे ना आईंनी मस्तपैकी पोळ्या भात केलेला होता आणि येताना मम्मीने माझ्यासाठी मस्त दही दिलं. तर म्हटले चला दह्याची छान अशी कढी करू. आणि खरंच कढी खूप छान झाली होती, कारण जेवढं आपलं दही छान आंबट ना तेवढी आपली कढी मस्त होती. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
हो, खूप छान असे मस्त आपले गरमागरम भजी तयार झाली आहे. आणि आता माझ्या सईचंही जेवण झाले, आता आम्ही जेवण करायला बसलो. तर चला, आता आम्ही जेवण करतो. तर पुन्हा भेटते तुम्हाला. आणि मस्त तुम्ही ह्या जेवायला मस्त कढी पकोडे खाई.
तर आता स्वयंपाक झाला होता, आम्ही सगळी जेवण करायला बसलो आणि कढी जर का म्हटले का आमच्या घरामध्ये भजी आलेत. आणि सई तर सईला तर गरमागरम भजी फार आवडतात. आणि मला सकाळीच बोलली ती, मम्मी मला भजी खायचे. म्हटले चला कढी केली तर भजीही करू. आणि त्यानंतर आता जेवणं वगैरे झाले, आपलं किचन क्लिनिंग. तर रात्री आपलं किचन आहे ना एकदम क्लीनच करून ठेवायचा, म्हणजे भांडे वगैरे सगळे काही घासून वगैरे ठेवायचे. आणि मग अशा काही ताई असतात ना, त्यांना जॉबमुळे जमत नाही, कारण जॉबला गेलं का आपण थकून येतो. तर त्यावेळेस ना फक्त किचनवर ठेवतो आपण आहे ना एखाद्या कटोऱ्यामध्ये भरून आहे ना साईडला ठेवलं तरी चालेल. फक्त आपला किचन ओटा एकदम आहे ना साफ पाहिजे. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. तर
आपलं आता किचन वगैरे म्हणजे भांडे वगैरे आवरून झालं, किचन क्लीन झालं, तर आता झोपते. तर इथंच व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ छोटा आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.